घेतले काय कपडे?
घेतले नाही बघ ना.
किती घेतले?
बघू आता आपण त्यांना दाखवूया, आवडेल की नाही आवडेल ते पण नाही माहिती. आपण पहिल्यांदाच घेते कपडे. चला.
<laughs> एकदा एका टायमाला तो आलेला ना, आपण त्याला बोलवलेलं घ्यायला.
हा, कारण की आम्हाला साईज माहिती नव्हती तेव्हा त्यांना
साईज माहिती होती, बट ते प्रत्येक ह्याचा वेगळा वेगळा असतं म्हणून.
हा वेगळं असतं. आणि आज Anniversary आहे म्हणून बोलले जरा मिस्टरांना खुश करण्यासाठी काहीतरी आपण Gift घेऊया म्हणून छोटं मोठं थोडीशी छोटं मोठं म्हणजे कपडे घेतलेत मी.
<laughs> थोडेसे
सॉरी, थोडंसं चुकून आलं तोंडात.
दाखव तर. घेतले घेतले फॉर्मल्स.
घेतले फॉर्मल घेतलेत कारण की आम्ही ते म्हणजे आम्ही जाणार होतो फिरायला दोघं जण बाहेर, पण गेलो नाही कारण की आमची थोडीशी मचमच झाली.
फॉर्मल नाहीये ना.
पण माझ्या नवरा माझ्यासोबत अजून बोलत नाही, खरं सांगू का, कारण की त्यांना काल मी बोलले जा तुम्हाला घ्यायचे कोणते कपडे घ्या, आम्हाला नका घेऊ ना. तर ते बोलतात नाही. मग मी बोलले जा ना तुम्ही घ्या, तुम्हाला घ्यायचं, मी माझी साडी घालणार आहे असं तसं बोलत होते. पण ते काय ऐकायलाच तयार नाही. तर मी बोलले जाऊ दे, ते गेले आज म्हणजे माझी कल्पना ताई आहे ना, तिच्या मिस्टरांना बरं नाही म्हणून ते बघायला गेलेत धोबी घाटामध्ये. तर आई वगैरे पण गेलेत, ते पण येतीलच. आणि मी बोलले ते लोक गेलेत बाहेर, तर आपण जरा त्यांच्यासाठी काहीतरी सरप्राईज घेऊन येते Gift.
<laughs>
<laughs> आणि खरंच म्हणजे भांडणं झाली पहिल्यांदाच, पहिल्यांदा नाही म्हणत असे तर आमचे दररोजच भांडणं होतात. ते सांगायचं म्हटलं म्हणजे असं भांडणं करतो म्हणून फक्त प्रेम वाढतं असं बोलतात सगळे लोक. मला चांगलं वाटतं कारण की मी भांडते ना माझ्या नवऱ्यासोबत, तर मला चांगलं वाटतं
वा वा वा.
आणि चांगलं वाटतं. पण तर माझा नवरा कसं आहे, मी बोलते ना ठेवायचं हे ठेवते ठेवते, बोलते काय गरज आहे काय गरज आहे असं बोलतात. म्हणून मला राग येतो. मी बोलले माझं तुम्ही अजिबात ऐकत नाही आणि दर टायमाला काय मी तुमचंच ऐकू का, माझं पण ऐकलं पाहिजे ना माझ्या नवऱ्याने. आता मी सांगितलं सकाळीच का आज आपली Anniversary आहे तर आपला जरा फोटो वगैरे ठेवा. तर बोलतो कशाला, काय काय गरज आहे असं तसं. मग मला राग नाही टाकला, स्टेटसला पण नाही टाकला, खाली कोणी मेन्शन केले ते ठेवलं स्टोरीला, म्हणून मला त्याचा पण राग आलाय.
टाकला नाही.
माझे मिस्टर मला बोलतात तू माझं ऐकत नाही. आता बाहेर जायचं होतं ते वेगळी बात आहे, पण काही कारणाने मी पण रागवले त्यांच्यावर, म्हणून मी काय एवढे काय बोलत नाही त्यांच्याबद्दल. ते पण मला समजून घेतात, माझ्याशी बोलत नाही. कालपासून म्हणजे 3 दिवस झाले बाहेर जायचं होतं फिरायला वेदांना घेऊन, पण मी बोलले मी नाही येणार. काय बोलले ते, कशावरून सगळं कारण झालं सांगू का, की त्या दिवशी रात्री ते पिक्चर बघायला गेले 10 वाजता आणि मला टायमावर बोलतात 9:45 वाजता फोन करून का तू येते का माझ्यासोबत मूवीला? तेव्हा तर वेदांत झोपलेला, पण तो वेदांत छोटा आहे ना आणि तो कधी पण उठतो. तरी तो झोपलेला म्हणजे 9 वाजता झोपलेला वेदांत, तो 11:30 वाजता उठला. आणि किती वाजता पिक्चर संपला असेल तो 12:45 वाजता संपला. म्हणजे ते आले 1:15 वाजता घरी आणि तिथून आले मग माझ्यासोबत बोलले नाही काय नाही आणि स्वतःच मोबाईल घेऊन बसले आणि माझ्यासोबत बोलले नाही. खाली आईला येऊन सांगितलं उद्या प्रतिभाला घेऊन जायचंय फिरायला बिरायला, आणि माझ्यासोबत एक शब्द पण बोलला नाही माझा नवरा. मग म्हणून मला राग आला. मग बोलले जाऊ दे, किती दिवस नाही बोलत, बघूया आपण पण. आणि आज खरं तर हा, आणि त्यांनी पण मला विचारलं नाही काय.
त्यांनी कोणाला विचारलं? कोणाला बोलला मग? कोणाला बोलला आईला हिला फिरायला घेऊन?
हा, आईला सांगत होते आज, मला नाही बोलले कारण की ते रात्री 12:45 वाजता आले, म्हणजे 12:45 वाजता पिक्चर संपला आणि 1:15 वाजता आले.
तुम्हाला बोलला नाही?
आणि बोलता आईला आता मी उद्या प्रतिभाला फिरायला घेऊन जातो असं तसं बोलत होते. उद्या Anniversary आहे परवा, तर मला परवा जायला भेटणार नाही कारण की मी माझ्या कामामध्ये बिझी असेल. त्या बोलले जाऊया फिरायला. तर कसले काय येऊन आपला मोबाईल घेतला आणि झोपून गेले, काहीच एक शब्द बोलले ना, मी पण नाही बोलले. म्हणून आमचा <laughs> पिक्चरला नाही घेऊन गेले ना, म्हणून तर मी रागवले त्यांच्यावर.
तुम्हाला नाही घेऊन गेला पिक्चरला?
मी बोलते वेदांत झोपलेला, पण तो कसा 11:30 वाजता उठला ना, तर कधी कधी झोपून राहिला तर झोपूनच राहतो.
वेदांत झोपलेला ना, मग वेदांत उठला असता हा,
पण मला पण असं वाटतं ना, मग पण आहे ना, आई आहे पप्पा आहे, ते हँडल करतात ना, असं थोडी आहे.
मग कधी उठला असता तर मग एवढा मधला पिक्चर सोडून यायला लागला असता ना. पण तो झोपेतून उठल्यावर तुम्हाला माहिती आहे ना तो राहत नाही.
राहत नाही तर मग आली असते, अर्धा पिक्चर बघून आली असते मी जाऊन.
हा वा,
<laughs> पण तसं नाही ना, संजय मामाने पण मला समजलं पाहिजे.
अरे बापरे, बघून घ्या तुम्ही तुमचं काय ते.
संजय मामा दरवेळेस असंच करतात. आता बघूया, पुष्पा 2 येतोय, बघूया मला नेतात का नाही पिक्चरला, बघूया.
<laughs>
मला पण राग आलाय, मी तर बोलणार नाही कारण की बघूया आता Anniversary ला केक
मग संध्याकाळी बर्थडे करणार आहे की नाही? Anniversary सेलिब्रेट करणार आहे की नाही?
नाही, काय भरोसा नाही, कारण की मी कपडे घेतलेत खाली, पण ते अजून काय ऑर्डर वगैरे केकची काय दिली नाही. माझा नवरा जाऊन बसलाय धोबी घाटात, आता ते कधी येतात कधी नाही काय बोलू आता त्यांना. त्यांना पण समजायला पाहिजे ना, आता Anniversary असल्यावर लवकर यावा घरी. मी बोलले 3 वाजेपर्यंत आले तरी आपण केकची ऑर्डर वगैरे देऊ शकतो, पण अजून आले नाही. आता तर 5 वाजायला आले, बघूया आता किती वाजता येतात. तर म्हणजे कसं मी बोलत होते ना, माझ्या मिस्टरांनी माझा स्टेटस वगैरे ठेवला नाही, तर आता सुजलने जस्ट मोबाईल चेक केला तर मामाने स्टेटस ठेवलाय, म्हणजे 4:28ला ठेवलाय. ते पण सांगताय, स्क्रीनशॉट काढ रे सुजल,
हा, स्क्रीनशॉट नको दाखवतो ना डायरेक्ट. कुठे गेला संजय मामा?
दाखव दाखव चल. म्हणजे मी बोलल्यावर सगळं काही करणार काय, मग माझा जेव्हाच्या जेव्हा ऐकलं नाही ना, मग माझे पण डोक्याची सटकते.
बघ किती वाजता ठेवलं? 4:28.
मग काय बोलायचं, म्हणजे अर्धी Anniversary झाली आता काय बोलणार खरंच आता.
काय नाही ठेवलं ना तुम्ही.
ठेवला म्हणजे मी बोलेल तेव्हाच ठेवा ना बाबा, सकाळपासून ठेवता असं काय नाही.
तुम्ही मेसेज केला ना ठेव.
मग आता मी मेसेज केला ठेव ना, ठेवा ठेव, तेव्हा ठेवली. मग काय बोलणार मी.
ठीक आहे, चला आता.
त्यांना माहिती नाही मी काय कपडे आणायला आले त्यांना.
हा.